नमस्कार, आज आपण पाहणार आहोत shevche ladoo. हे लाडू बनवताना खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी लाडू संपेपर्यंत शेवटपर्यंत नरम राहतील, बिलकुल कडक होणार नाहीत. अगदी तुमचा शेवटचा लाडूसुद्धा तुम्ही ज्यावेळी फोडाल त्यावेळेस तो अगदी मऊसूद असेल. हा पण पहा, मी पण हा माझा शेवटचा लाडू फोडून इथं दाखवलेला आहे. कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण माझ्याप्रमाणे एकदा माझी रेसिपी फॉलो करून बघा, तुमचे शेवटपर्यंत लाडू मऊसूद राहतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी लागणारे साहित्य: हरभरा डाळीचे पीठ, साखर, वेलदोडे आवडीनुसार. डाळ थोडी जाडसर दळून आणलेली पाहिजे आणि डाळीवरती डाळच शक्यतो दळून आणायची. आणि डाळ दळून आणल्यानंतर ते पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं. चाळल्यानंतर ते असं भिजवताना थोडं थोडं पाणी घालून ते भिजवायचं. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही त्याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी घालून सर्व पीठ असं ओलं करून घ्यायचं. आणि मग ओलं झाल्यानंतर मग ते अशा पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ते असं व्यवस्थित भिजवून घ्यायचं. अगदी मऊसूद भिजवून घ्यायचं ते, त्याच्यामध्ये अशा गुठळ्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. आणि ते सर्व भिजवल्यानंतर असं एकदम प्लेन करून घ्यायचं आणि वरून असा त्याला पाण्याचा हात लावायचा. म्हणजे पीठ असं आपण पंधरा मिनटं ठेवणार आहे ना, तर ते असं वरती खरपी आल्यासारखं होत नाही. आणि आता हे असं पाणी लावल्यानंतर झाकून ठेवून द्यायचं एक पंधरा मिनटं. आता आपण जे शेव पाडण्यासाठी चकती घेणार आहे ती जास्त मोठ्या शेवची पण नाही आणि एकदम बारीक शेवची पण नाही, मीडियम शेवची चकती घ्यायची. आणि प्लेन बाजू असती ती आतल्या साईडला करायची सोऱ्याच्या किंवा शेवगा काही जे तुम्ही म्हणत असाल त्याच्या. आणि आता आपण हे पीठ त्याच्यामध्ये भरून घेऊया. ते भरताना व्यवस्थित चमच्याने भरून घ्यायचं. वरची साईड थोडीशी रिकामी ठेवायची, म्हणजे मग आपण ज्यावेळी दाबतो त्यावेळी ते असं वरती पीठ येत नाही. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं तेल चांगलं गरम झालेलं आहे का. आणि मग तेल चांगलं गरम झालेलं असल्यानंतरच शेव सोडायला सुरुवात करायची. शेव तेलात सोडली की अशी गोल फिरवायची थोडीशी त्याच साईडनं, आणि मग एक मिनटाने अशी पलटी मारायची. आणि मग आता इथं मीडियम फ्लेम करायची गॅसची आणि आपला दुसरा शेवगा भरून घ्यायचा पिठाने. आणि हे पिठाने भरून झालं की लगेच दुसऱ्यांदा पलटी मारायची शेवला. आता फक्त अर्धा मिनिट ठेवायची शेव आणि मग तिसऱ्यांदा पलटी मारायची आणि असं गोल फिरवली की परत लगेच काढून घ्यायची. काढताना थोडंसं तेल नितळू द्यायचं आणि त्यावेळेस गॅस कमी करून घ्यायचा. हे असं थोडंसं तेल नितळून द्यायचं. आणि ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा शेव तेलामध्ये सोडता त्यावेळेस कधी कधी तेल असं उतू येतं, म्हणून अर्धा शेवगा तुम्ही शेव सोडायची. आता शेव सगळी भाजून ताटात काढली, थोडंसं तेल नितळलं की लगेच चुरायला सुरुवात करायची. शेव ही गरम गरम असतानाच चुरायची, थंड झाल्यानंतर ती चुरायला थोडंसं कठीण जातं, त्याच्यामुळे थोडी गरम आहे तोपर्यंत अशी बारीक चुरून घ्यायची, जास्त जाड ठेवायची नाही.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. अशाच प्रकारे सगळी शेव तयार करून घ्यायची आणि ती लगेच गरम असताना चुरायची. हे पीठ जे भिजवतो आपण त्यावेळेस ते जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्ट नाही करायचं. जास्त पीठ पातळ असेल तर शेवमध्ये तेल खूप असं शोषलं जातं आणि जर पीठ घट्ट असेल थोडंसं तर शेव खूप कडक होते आणि मग लाडू कडक होतात. त्याच्यामुळे मीडियम ह्याच्यामध्ये भिजवायचं पीठ, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. हे पहा, हे सर्व शेव आता बारीक चुरून झालेली आहे. हे अशा प्रकारची असली म्हणजे मग लाडू एकदम मस्त वळले जातात आणि बांधताना काही त्रास होत नाही. एकदम प्लेन मऊसूद लाडू होतात. आता आपण आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये तुम्हाला काही ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असतील टाका. मी इथं फक्त वेलदोडे बारीक करून टाकलेले आहेत, ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता आपण साखरेचा पाक तयार करूया. मी इथे दीड किलो साखर घेतली तर तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे पाऊण लिटर पाणी घातलेलं आहे. दीड किलो डाळीचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी मी म्हणजे दीड किलोतली सव्वाशे ग्रॅम साखर फक्त कमी केली, तेवढी साखर वापरलेली मी याच्यामध्ये, आणि तीन ग्लास पाणी. फुल गॅसवरती पाक चांगला उकळू द्यायचा. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि अधूनमधून असं थोडा थोडा पाक घेऊन त्या प्लेटमधल्या पाण्यात सोडायचा आणि तो गोळा करून बघायचा की त्याची गोळी तयार होते का. ज्यावेळी अशी गोळी तयार होईल म्हणजे असा पाक सर्व एका ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली की म्हणायचं पाक तयार झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त पुढे पाक जाऊ द्यायचा नाही किंवा याच्यापेक्षा कमी ठे म्हणजे कच्चा ठेवायचा नाही. तयार झालेला पाक सर्व चुरलेल्या शेवमध्ये एकाच वेळी सर्व असं ओतायचा आणि सर्व मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. आता या ठिकाणी जर तुमचा पाक जास्त झाला आहे असं वाटतं, म्हणजे खूप पातळ वाटतं आहे मिश्रण, तर ते तसंच ठेवून द्यायचं एक अर्धा तास पंधरा मिनटं चेक करायचं, म्हणजे पाच दहा मिनटांनी की ते व्यवस्थित बांधायला येतात का नाही लाडू. आणि जर एकदम व्यवस्थित वाटत असेल की परफेक्ट झाला आहे पाक तर लगेच लाडू बांधायला सुरुवात करायची. थोडंसं सुरुवातीला हाताला पाणी लावायचं आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. सुरुवातीला एक चार पाच लाडू बांधेपर्यंत ते थोडंसं हाताला चिकटल्यासारखं वाटतं, पण जसं जसं ते थंड होत जातं तसं बिलकुल हाताला चिकटत नाही आणि हाताला पाणी लावायची पण जास्त गरज पडत नाही. शक्यतो लाडू बांधताना जास्त पाणी हाताला लावायचं नाही. हाताला पाणी लावल्यानंतर ते थोडंसं कापडाला कोरडं करून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक वेळी हात आपला स्वच्छ पाहिजे, म्हणजे ते हाताला मिश्रण जास्त चिकटत नाही. आणि हे पहा, हा माझा शेवटचा लाडू आहे, तो मी तुम्हाला फोडून दाखवलेला आहे, कारण मी लाडू बनवल्या बनवल्या लगेच लाडू फोडून त्याचा व्हिडिओ काढलेला नव्हता. लास्टचा लाडू राहिला त्यावेळेस मी तो व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही पण करून बघा, नक्की तुमचा विश्वास बसेल. लाडू जर जास्त प्रमाणात बनवले असले तर असंच वरती कापड बांधून तुम्ही ठेवू शकता. आणि जर डब्यात भरले लाडू तर रोज एकदा तरी डबा उघडून असं पाच मिनटं तरी ठेवायचा, म्हणजे ते लाडू बिलकुल खराब होत नाही. हे लाडू एक महिना बिलकुल त्याला बुरशी येत नाही. फक्त मी जसा पाक बनवला होता त्या पद्धतीने पाक बनवून तुम्ही लाडू बनवा. एकतारी पाकाचे लाडू हे लवकर खराब होतात. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप भरभरून हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe please. Thank you.